आणि सावली, आम्ही पाहतोय की तू विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहेस. आपण खऱ्या आयुष्यात सुद्धा म्हणजे सगळे देव जरी समान असले तरी आपण कुठला तरी देवाला खूप जवळून मानत असतो, खूप जास्त मानत असतो.
Correct, correct, correct.
तुमच्या आयुष्यात असा कुठला देव आहे, कुठली शक्ती आहे?
मी तर सगळ्याच देवांना मानते. अं, आधी तर बाप्पा, जो आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे, आणि अ, विठुराया, शिव भगवान, सगळेच.
आणि इथे काही असं म्हणजे आलंय, अनुभव आलाय? कारण खूप सीन असतात तुझे विठ्ठलासोबतचे तर.
<chuckles> ओ गॉड! त्या दिवशी अ, बरं, मी इथेच शूट करत होते, तुम्ही नव नव्हतात कोणीच. तर अ, माझी फॅमिली आणि अ, मी आणि अ, गौरीताईचं आणि पूनमताईचं I think लवकर पॅकअप झालं. तर माझं असं, ह्या लोकांचं लवकर झालं, मी का थांबू इथे एकटी, मला बोलायला कोणीच नाही आहे. तर मी खूप मनापासून अ, खूप प्रार्थना केली की देवा प्लीज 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 यांचं पण लेट पॅकअप होऊ दे, लेट पॅकअप होऊ दे माझ्यासोबत. आणि त्यांचा अचानक सीन आला, बोलतात की नाही, एक्स्ट्रा सीन आला त्यामुळे तुम्हाला थांबायला लागेल.
वाह!
देवाने असं ऐकलं. <laughs>
काय म्हणणं आहे यावर?
हो ना, आता काय बोलायचं? <laughs> हिला काही सांगायचं नाही आधी पॅकअप वगैरे लवकर असेल तर. <laughs> मी स्वामींना मानतो. हां, तर अ, स्वामींची प्रचिती खूप पाहिली आहे मी आणि दररोज ती दिसतेच.
हम्म.
म्हणजे आता ना ते असं नॉर्मल झालंय की
हां.
हम्म, हम्म, हम्म.
हां, ते चमत्कार आणि ते सगळं निसर्गाचे चमत्कार, ते असे नॉर्मल झालं की हे घडतं.
हो.
<laughs>
येस. आणि अ, खरं तर थोडासा भावूक झालायस तू, म्हणून मी तुला विचारते की आहे का काही म्हणजे अनेक अनुभव आपल्याला येत असतात, म्हणजे मीही स्वामींना मानते म्हणून विचारते, असं काही झालंय की हरलोय आणि स्वामी म्हणालेत भिवू नको मी पाठीशी आहे, असं काही घडलंय आयुष्यात?
हो.
खूपदा गं, खूपदा असं खूपदा म्हणजे या क्षेत्रात येण्यापासून ते सगळंच सगळंच नेहमीच असतात ते आणि ते कळतं, ते रस्ता दाखवतात. आणि म्हणजे मला हे आहे की एक दोन दिवस मी त्या ट्रॉमामध्ये किंवा त्या ह्याच्यात असतो, पण तिसऱ्या दिवशी ती वाट दिसते आणि ते स्वामी दाखवतात. <laughs>
बरं, आता अ, स्वामींचा विषय निघालाय म्हणून सांगते. आम्ही गेलो होतो अ, भोरला, हां भोरला शूट होतं आमचं. आणि तेव्हा अ, भाग्यश्री जी ताराचं कॅरेक्टर करते ती जाणार, तिचं पॅकअप होणार होतं. त्यानंतर अ, मीच असणार होते त्या रूममध्ये आणि मला एकटीला कधीच राहायची सवय नाही आहे, मी कोणासोबत तरी राहतेच. तर मला अ, माझा एक दादा आहे अनिकेत दादा म्हणून, तो मला म्हणाला की तुला कधीही एकटं वाटलं तर स्वामींचा फोटो सोबत ठेवत जा किंवा रूममध्ये तरी ठेव किंवा तुझ्या नवीन घरात ठेव असं वगैरे. तर मी त्यांचा फोटो जिथे मी जिथेही जाते ना त्यांचा फोटो ठेवते असं समोर, कारण ते जसं जसं तू म्हणालीस भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते तसं वाटतं, ॲक्च्युली फील होतं. आणि जेव्हाही मला राग येतो, जेव्हा काही असं खूप संताप होतं, खूप असं खूप ब्रेकडाऊन होतं, लो फील होतं, तेव्हा मी ते नक्की ऐकते, निशंक होई रे मना, मी नक्की ऐकते ते.